विजयाचा जल्लोष जो आहे तो पाहायला भेटतोय. मॅडम, आपला विजय झाला आहे, काय पहिली प्रतिक्रिया, काय पहिली भावना आहे?
नमस्कार. तेंडोली जिल्हा परिषदमध्ये तिन्ही आमच्या सीट आलेल्या आहेत, ते म्हणजे त्याच्यामुळे मी सर्वांच्या आधी मतदारांचे आणि सर्वांचे मनापासून आभार मानते. तसेच आमचे नेते आदरणीय नारायणराव राणेसाहेब, पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब असतील, आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब आणि शिंदे म्हणजे दत्ताजी सामंत साहेब, तसेच आमच्या श्वेताताई कोरगावकर, संध्याताई तेरसे मॅडम आणि आमचे मंडल अध्यक्ष जे आम्हा म्हणजे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत ते संजयजी वेंगुर्लेकर यांच्या आधी मी मनपूर्वक आभार मानते. तसेच सर्व जे मतदार आहेत आणि कार्यकर्ते, हे यश हे कार्यकर्त्यांचे आहे जे गा तळागाळात काम करतात त्यांचं ते.
निश्चित.
हं.
खरं तर मॅडम, तेंडोली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महायुतीनं आपलं वर्चस्व जे आहे ते प्रस्थापित केलं, सिद्ध केलं, तुमची पहिली प्रतिक्रिया?
अ, मी सौ प्रियांका समीर दळवी, अ, पंचायत समिती महायुतीमधून अ, सर्व मतदार अ, मत मतदार अ, म मतदार निवडणूक मतदार स मतदानाने मला निवडून आले, त्या सर्वांचे मी अभिनंदन आभार मानते. आणि तसेच आपल्या आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, तसेच मित्र ब बंधूंनी आणि कुटुंबीय, तर त्यांचे पण मी स आभारी आहे. धन्यवाद.
सर, आपण काय प्रतिक्रिया पहिली व्यक्त कराल, काय भावना आहेत?
तेंडोली पंचायत समितीमध्ये मला जो भरघोस मताने निवडून दिला त्याबद्दल मी आधी पहिल्यांदा सर्व मतदार बंधू भगिनींचा आधी आभार मानतो आणि या विजयामध्ये महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी अहोरात्र जी मेहनत घेतली आणि आमचा विजय खूप सोपा करून ठेवला त्याबद्दल कार्यकर्त्यांचे सुद्धा खूप खूप आभार.
आमच्या कोकणशाही टीमकडनं देखील आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा आहेत. आपल्या पुढील वाटचालीला देखील शुभेच्छा देतो. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, कोकणशाही, Kudal.